तुमसर तालुक्यातील सिहोरा पोलीस ठाणे हद्दीत येत असलेल्या देवसर्रा येथे आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोज शुक्रवारला सिहोरा पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे मोहफुलाच्या दारू अड्ड्यावर धाड घालून दारू विक्रेता अजय सुखदेव कोचे, राहणार देवसरा याच्या ताब्यातून दोनशे किलो मोहफा सडवा, रबरी ट्यूबमध्ये ठेवलेली चाळीस लिटर मोहफुलाची दारू व दारू गाळप करण्याचे साहित्य असा एकूण पंचवीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. तर दारू विक्रेता देवेंद्र सुखदेव कोचे, राहणार देवसर्रा याच्या ताब्यातून एकशे पन्नास किलो मोहफा सडवा, प्लास्टिक डबकीत ठेवलेली दहा लिटर मोहफुलाची दारू असा एकूण सतरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. अशा दोन दारू विक्रेत्यांच्या ताब्यातून एकूण बेचाळीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून दोन्ही आरोपींविरुद्ध सिहोरा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या निर्देशानुसार सिहोरा पोलीस ठाण्याचे ठाणेदार नितीन मदनकर यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक हरिदास सुरपाम, पोलीस उपनिरीक्षक मुलचंद मेसराम, पोलीस शिपाई संतोष शिंदणे, पोलीस शिपाई निलेश गजाम, पोलीस शिपाई लोकेश डुंबरे, पोलीस शिपाई हर्षदीप भालाधर यांनी केली आहे.